शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, राहणार नांदूरफाटा, तालुका जिल्हा बीड, आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 11 आणि 12 तारखेला महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात किती वाजता पाऊस पडणार आहे? तर शेतकरी मित्र, महाराष्ट्रात 11 तारखेला 2च्या टायमाला सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच अकोला या भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. आणि विदर्भ साईडला चंद्रपूर, अकोला या भागामध्ये, खामगाव या भागामध्ये देखील 2च्या टायमाला पावसाचा अंदाज आहे. तसेच पाहिलं असता शेतकरी मित्र, 2च्या टायमाला अहमदनगर, जामखेड, लातूर या भागामध्ये देखील नॉर्मल पाऊस पडू शकतो. आणि हा पाऊस 4च्या टायमाला 4 वाजल्यापासून एकदम जोरदार असा पाऊस सुरू होणार. तर हा 4च्या टायमाला शेतकरी मित्र सांगली, सातारा, कोल्हापूर, अकलूज, तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अहमदनगर, बीड, जामखेड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच करमाळा, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ संभाजीनगर, पैठण, जालना या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस पडणार आहे. आणि तसेच इकडे पाहिला असता चिखली, खामगाव, अकोला, बुलढाणा, लोणार, तसेच हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, उमरखेडा, पुसद या ठिकाणी देखील चांगला जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच यवतमाळ या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि आर्वी, वर्धा या भागामध्ये देखील 4च्या टायमाला खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस मित्र 6-7 वाजेपर्यंत चांगला पावसाचा जोर राहणार आहे. आणि 8च्या टायमाला नांदेड, तसेच उदगीर, लातूर या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस रात्री 8च्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी या ठिकाणी एकदम खूप असा मुसळधार टाईप पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पंढरपूर, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अति जोरदार पाऊस राहणार आहे 11 तारखेला रात्री 8च्या टायमाला. तसेच फलटण, लोणार, राहुरी, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा या भागामध्ये खूप जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे रात्री 8च्या टायमाला. हा पाऊस जवळजवळ रात्री 8च्या टायमाला जामखेड या भागामध्ये देखील आहे. आणि हा पाऊस रात्री 10च्या टायमाला परत भाग बदलत प्रत्येक जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. 10च्या टायमाला बीड, केज, येळंब, माजलगाव, परळी, गेवराई, पैठण, जालना, तसेच जिंतूर, अंबड, लोणार, जिकडे पाहिला असता परभणी या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस रात्री 10च्या टायमाला राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस 12 तारखेला देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. 12 तारखेला पहाटे सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये खूप जोरदार असा पावसाची संकेत आहे. तसेच बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, उमरखेडा, पुसद या भागामध्ये, वाशिम या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस सकाळी पहाटे 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला सकाळी 5च्या टायमाला नांदेड, अहमदपूर, उदगीर, देगलूर, लातूर या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. तसेच तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. माजलगाव, बार्शी, सोलापूर या भागामध्ये, तसेच पंढरपूर, सांगली, सातारा या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे सकाळी पहाटे देखील. आणि हा पाऊस मित्र जवळजवळ 12 तारखेला पाहिला असता 12 तारखेला परत हा पाऊस दिवसभर देखील राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी संततधार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस जवळजवळ गोकर्ण, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये संततधार असा 11 तारखेपासून पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 12 तारखेला 1 वाजेपर्यंत सध्या तरी महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात राहण्याची शक्यता आहे. पूर्ण जिल्ह्यातच महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे 12 तारखेला. आणि हा पाऊस 3 वाजल्यापासून परत काही जिल्ह्यामध्ये आणखीन जास्त होण्याची शक्यता आहे. 3-4च्या टायमाला, 4 ते 5च्या टायमाला परत काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, 12 तारखेला 6च्या टायमाला सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जत, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, तुळजापूर, सोलापूर, कुर्डवाडी, सांगोला तसेच परांडा या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच वैराग, बार्शी, परांडा या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता जामखेड, चौसाळा, केज या ठिकाणी देखील खूप तुफान असा पाऊस राहणार आहे. कळंब, धाराशिव तसेच इकडे पाहिलं असता माजलगाव या ठिकाणी खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. गेवराई, बीड या ठिकाणी मुसळधार पाऊसची शक्यता आहे. तसेच पैठण, जालना या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस 6च्या टायमाला राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस 12 तारखेला रात्री 6च्या टायमाला खूप जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि रात्री 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, आपण काळजी घेणे खूप काळाची गरज आहे. तसेच हा पाऊस 12 तारखेला 6 वाजल्यापासून मुसळधार पाऊस पडणार, एकदम अति जोरदार पाऊस पडणार या पट्ट्यामध्ये. तरी सर्व शेतकऱ्यांनी एकदम जागरूक राहण्याची गरज आहे, थोडी सावधानती पाळण्याची गरज आहे. पंढरपूर, इंदापूर तसेच बारामती या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस आहे. करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, केज, जामखेड, पैठण, संभाजीनगर, जालना तसेच इकडं पाहिलं असता संभाजीनगर तरी जवळपास पूर्ण तालुके संभाजीनगरमधील मुसळधार पावसाची शक्यता आहे. 6 तारखेपासून 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत 12 तारखेला. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.